हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर कण्हेरी मठाचा आपला हा पार्ट 4 असणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. आणि खूप छान असं पाहण्यासारखं आहे. तर अगदी बघा जुन्या काळातील पांगुळगाडा, लहान मुलं खेळायची, तर पाळणा पांगुळगाडा असा बाहेर ओट्यावरती पाळणा असायचा, पोती वगैरे, इतकं हुबेहूब इथं हे केलेलं आहे. म्हणावं तितकं म्हणजे त्या कलाकारांना तर अगदी सलामच आहे. इतकी निरीक्षण शक्तीसुद्धा इतकी जबर आहे. पहा लहान मुलं त्यांच्या आई हे खेळ खेळत आहे, तर डोळे मिटून जे खेळ आधी खेळले जायचे, तर आणि आता जवळजवळ आपली ही संस्कृती म्हणजे लोप पावत चाललेली आहे. असं आता तुम्हाला काहीच बघायला भेटणार नाही. पूर्ण हा स्क्रीनिंगचा हा जो परिणाम मुलांवर दिसत आहे, तर अगदी TV असेल, मोबाईल असेल, टॅब असेल, ह्या गोष्टींमुळे हे तुम्हाला काहीच बघायला मिळणार नाही. तर पुढेच अगदी लक्ष्मी मंदिर आहे. तर सुंदर असं पहा, प्रत्येकाचं हे वेगवेगळं आहे. अगदी आपण साधं छोटंसं घर बांधायचं म्हटलं किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टी, तर त्यासाठी किती खर्च येतो. तर हे जे इथे बनवलेलं आहे पहा, इथे शिंपी आहेत, कपडे शिवत आहे, अगदी हुबेहूब दाखवलेले आहेत. अक्षरशः बघा इथे छान असा कोंबडा कोंबडा किती म्हणजे हे कुणालाही वाटणार नाही का हे आहेत म्हणून. तर इथं कासार आहे, तर कासार बांगड्या भरत आहे, ते सुद्धा अगदी छान दाखवलेलं आहे. घर दाखवलेलं आहे, त्या प्रत्येक घरावरचं डिझाईन पाहू शकता. इतकी एका कलाकाराने निरीक्षण शक्ती लावलेली आहे. तर जुनं जे काही होतं ते इथं सगळं दाखवण्यात आलेलं आहे. तर जुने हे पहा असे चित्रपट दाखवले जायचे. तर भाजीवाली दाखवलेली आहे, मुलं खेळ खेळत आहेत. तर प्रत्येक प्रकारचे खेळ अगदी आम्ही लहानपणी आम्ही सुद्धा जे काही खेळ खेळलेले नाहीत ना, ते इथं दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर इथं पहा शाळा शिकवताना अगदी गुरुजी दाखवलेत, मुलं शाळा शिकतात येत, अगदी पताका वगैरे, म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टींकडं इथे कलाकारांनी लक्ष दिलेलं आहे. पहा तुम्ही, अगदी वाटणारच नाही का हे काही म्हणजे हे केलेलं आहे म्हणून. इतकं प्रत्येक गोष्टीमध्ये छान असं लक्ष इथं दिलेलं आहे. तर मला सांगायचं इतकंच आहे की किती जो काही पूर्वी हे कात्रीला धार लावायचे ते सुद्धा म्हणजे ह्या गोष्टी तर अगदी काही गोष्टी म्हणजे आपल्या वेळेस पण इतक्या नव्हत्या आणि आता तर पूर्णपणे त्या नाहीच आहेत. असं हे आहे इथं. तर न्हावी दाखवलेला आहे. न्हावी पूर्वी बघा घरी यायचे, केस कापून द्यायचे, तर तेही इथं दाखवलेलं आहे. जुन्या प्रकारची घरं कशी असतात, त्या भिंती कशा असतात, त्याचं इथं हुबेहूब वर्णन केलेलं आहे. इस्त्रीवाला आहे. कुठली गोष्ट इथं म्हणजे मिसिंगच नव्हती अजिबात. जे काही होतं ते त्यांनी पूर्णपणे इथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर शेवया करताना हे पाटे मला तरी आठवत आहे, आम्ही लहान असताना आमच्या आईने त्या ह्या पाट्यावर अशी शेवया करायच्या. खायला तर अगदी इतकी सुंदर लागायची ही शेवई ना. आणि मग ते आम्ही बाहेर आहे ना त्या शेवया केल्या पाटीवर म्हणा, सुपावर म्हणा, ते आम्ही बाहेर ठेवायचं काम करायचं. बघा हे ह्यांचीसुद्धा एक हे दाखवलेली आहे. तर म्हणजे काय म्हणावं ह्याला, तर मी तर अक्षरशः मला इतकं म्हणजे खूप दिवसांची इच्छा होती मला कण्हेरी मठ पाहायचा. आणि हे ज्या वेळेस मी हे पाहिलं अक्षरशः म्हणजे डोळे इतके तृप्त झाले आणि हा जो आनंद मिळाला ना हा कशातच मोजता येणार नाही. तुम्ही कुठंही म्हणजे जाऊ नका, पण इथं नक्की एकदा भेट द्या. कोल्हापूरमधील कण्हेरी मठ अगदी 15 किलोमीटर अंतरावरच आहे. कोल्हापूर दर्शन आपण अनेक वेळा करतो, तर इथं तुम्ही नक्की भेट द्या. अगदी कुठंही जाऊ नका, हे इतकं बघण्यासारखं आहे. आपण बाहेर परदेशात फिरतो, शिमला मनाली वगैरे असेल तर त्यापेक्षा तुम्ही इथं नक्की जा. तर पहा जुन्या काळची लोकांची हे असायची, ते आंघोळ बाळाला घालतात ते. प्रत्येक ठिकाणी ही गोष्ट इतकी हुबेहूब दाखवलेली आहे. अगदी धान्य ठेवण्यापासून कोठ्या म्हणाव्या किंवा काय. तर पहा पहिलं बैलाला आहे ना असं पायाला हे मारायचे, काय म्हणतात त्याला मला आता ते आठवत नाही. पूर्वीच्या काळी आमच्या वडिलांकडे वगैरे बैलं असायची तेव्हा ती लोकं यायची करायला. आता ट्रॅक्टर वगैरे आल्यामुळं काही बैलं वगैरे राहिलेले नाही आहेत. तर पहा ही जी पंचायत थोडक्यात म्हणावं लागेल पंच वगैरे, तर ते पण इथं दाखवलेलं आहे. छान छान अशी घरं म्हणजे इथं गेल्याच्या नंतर आहे ना कुठल्या तरी आपण एका गावात आलोय, एका ह्याच्यात आलोय असा इथं फील होत आहे. इतकं म्हणजे मला एवढं आवडलं ना इथलं, बापरे काय सांगू तुम्हाला. आणि त्यानंतर ना इथं ना एक छान अशी त्यांनी पद्धत करून दिलेली आहे. सिद्धिगिरी मठ म्हणावं लागेल, कण्हेरी मठ. तर त्यांनी ना बाण केलेले आहे, त्या बाणाच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. आपल्याला सर्व काही इथं पाहायला भेटत आहे. तर पुढे गेल्याच्या नंतर तुम्ही आता पाहू शकता इतकं सुंदर आहे ना पाहण्यासारखं. व्हिडिओ अजिबात मिस करू नका. मी जेवढेही व्हिडिओ इथे टाकलेले आहेत तेवढे पूर्णपणे बघा. तर आतमध्ये ना इथं बाळंतणीची खोली का काहीतरी होतं, तिथं आम्ही गेलो होतो, पण अंधार असल्यामुळं तिथं काही दिसलं नाही आहे. तर हे पहा, आपला जो गोंधळ चालतो ते गोंधळीसुद्धा इथं आहेत. तर पहा, इतकं म्हणजे फेटा, इतके त्यांचे कपडे असतील, प्रत्येक गोष्ट इथं इतकं निरीक्षणपूर्वक दाखवलं ना, बापरे. सलामी एकदा पुन्हा एकदा काय माझा हजार वेळा यांना सलाम असेल, इतकं त्यांनी छान हे केलेलं आहे. पूर्ण इथं झाडं वगैरे मेंटेनन्स असेल, स्वच्छता असेल, सगळीकडं खूप छान असं लक्ष दिलेलं आहे इथं. तर आता इथं गुरवसुद्धा आहे पहा. कुठलीही गोष्ट मिसच केलेली नाही आहे अगदी, म्हणजे कुठलं असं आपण तिथं हेच काढू शकत नाही का हे तिथं नाही आहे किंवा हे जुने लोक होते. तर हे पहा, माठ करणारे जे कुंभार असतील किंवा काय ते पण इथं आहेत. त्यानंतर हे खेळायचे, त्यांची घरं कशी असायची त्याच्याबद्दल पण तुम्हाला इथं बघायला भेटतं. तर पहा, हे जुन्या पद्धतीचं किती सुंदर, म्हणजे कुठलंच गोष्ट इथं मिसिंग नाही आहे. इतकं साऱ्या गोष्टी इथं पाहायला, बापरे. त्यांचे कपडे असतील, ती कपडेसुद्धा त्यावेळेस कसे अडकवले जायचे, त्यांच्या दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभावसुद्धा अगदी परफेक्ट दाखवलेले आहेत. तर पहा इथं चपला शिवण्याचं, चपलासुद्धा अगदी चपला हे करण्यासाठी कुठलं साहित्य लागतं ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीची इतकी इथं काळजी घेतलेली आहे, हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे. तुम्हाला अजून एक पुढे मी दाखवते. तर ही गोष्ट पहा ना, आता हा मुलगा खेळतोय, त्याचा शर्टसुद्धा फाटलेला दाखवला आहे. म्हणजे किती निरीक्षण शक्ती त्या कलाकाराची असेल हे मला या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. तर हे ना पहिले चराटं बनवायची, तर मला हे आठवते चराटं कशी बनवायची, तर ते इथे छान आहे. तर खरंच म्हणजे जर लहान मुलांना कुठं तुम्हाला न्यायचं असेल तर या ठिकाणी नक्की न्या. म्हणजे सगळ्यांना माझी हीच विनंती राहील. खूप सुंदर ही जागा आहे आणि खूप सुंदर असं कुठंच तुम्हाला मिसिंग नाही दिसणार आहे. छान भिंती रंगवलेल्या आहेत, कलाकारी छान आहे अगदी, म्हणजे खूप सुंदर. म्हणजे जे जाणते लोक आहेत त्यांना ह्याच्यामध्ये खूप म्हणजे कुणालाच इथं जे काही ज्येष्ठ असतील किंवा आपले हे असतील त्यांना कोणालाच इथं हे वाटणार नाही का ही गोष्ट इथं मिसिंग नाही आहे. तर पहा, लगोरीचा जो खेळ होता आहे, मुलं खेळत आहे, मुलांचे ॲक्शन पहा, मुलांचे कपडे पहा, म्हणजे तुम्हाला कुठलीच गोष्ट इथं त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव असतील खूप छान इथं रेखाटलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे यात्राही दाखवलेली आहे. तर गावची यात्रा कशी भरते तर ते तर इतकं सुंदर दाखवले ना, तर तेही तुम्ही आता पुढं बघशालच. त्यानंतर इथं बघा लाकूड तोडे असल, लाकूड तोडे पण कसे ते पूर्ण लाकडं वगैरे म्हणजे जे काय आहे ते सगळं इथं व्यवस्थितरित्या दाखवलेलं आहे. कुठलीच गोष्ट इथं मिक्सिंग नाही आहे. तर पहा, हे अशी पद्धतीने पाणी व्हायचे तेही दाखवलेलं आहे. तर ह्या जागजागी पद्धती होत्या पाणी वगैरे वाहण्याच्या, हे ह्या रेड्या म्हणजे ह्याच्यावर.
ज्या डोक्यावर पाणी वाहतात त्यासुद्धा महिला आपल्याला इथं बघायला मिळाल्या. घरं त्यांची बघायला मिळाली. तर हा सुद्धा खेळ बघा इथं दाखवलेला आहे. सगळ्या समाजातील सगळ्या रीती भाती असतील इथं पूर्णपणे आपल्याला त्याचं हे बघायला भेटलेलं आहे. तर आणि ते दोरखंडावरती मुलगी चालते ते सुद्धा किती सुंदर रेखाटलं असं तुम्ही सांगा. तो एवढा एवढंसा दोरखंड, त्याच्यावरती जी काही त्या कलाकारांनी मूर्ती ठेवलेली आहे ती उभी करणं किती म्हणजे किती बापरे. आणि हे बाण तुम्हाला जागजागी इथं दिसत असतील व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक खरंच नक्की करा. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे मला तर आणि पूर्ण डिटेल्समध्ये आपल्याकडं हा व्हिडिओ आले आहे. मी स्वतः तिथं गेले, स्वतः सगळं काही घेतलेलं आहे. थोडं म्हणजे थोडंफार म्हणजे सगळंच घेतलेलं आहे, थोडंफार काही मिसिंग असेल तर मला ते व्हिडिओतून तुम्ही सांगू शकता कमेंटद्वारे. तर पहा हे असे जुन्या काळी हे खेळ चालायचे. ती बाई एक वृद्ध म्हणजे महिला आहे, ती त्या बाळाला किती छान घेऊन उभी आहे. त्यानंतर ही लोकं पहा इथं, बापरे काय तिथं म्हणजे शपथ इतकी ती त्यांचे कपडे असतील, त्यांचा पेहराव असेल ते सुद्धा खूप छान असं. पहा इथं शेळी आहे, घराच्या बाहेर अशी अंगणात शेळ्या असायची. तुम्ही त्या घरावरची कौलही अगदी पाहू शकता. ही कौलं पूर्वी घरावरती असायची. आणि खरंच जुनी लोकं होती ना, त्यांनी ती घरं त्यांचं ते तर अगदी हिवाळ्यात थंडीपासून संरक्षण असेल, पावसाळ्यात पण, आणि जे काही गरमीमध्ये जे गरमीपासून म्हणजे उन्हाळ्यात ते सगळं काही इथं उपयोग आहे. तर हे पहा, हे सुद्धा किती छान. तर हे जे आहे ना, हे उन्हात बाहेर आहे या, तर बाहेरसुद्धा हे किती त्यांना खूप सारी किती काळजी घ्यावी लागली असणार आहे बनवताना. अगदी त्यांचं पाऊस पाणी वारा ज्यावेळेस त्यांना किती व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी लागत असेल. 200 रुपये इथं जाण्यासाठी सगळ्यांसाठी फी आहे. लहान मुलं असतील तर 100 रुपये आणि मोठी माणसं असतील तर त्यांच्यासाठी 200 रुपये. तर खूप छान आहे, 200 रुपये जातात, पण खूप सुंदर आहे पाहण्यासारखं. नक्की एकदा इथं शाळेच्या सहली प्रामुख्याने खूप जास्त जातात आहेत. आणि लहान जी मुलं आहेत त्यांना जुनी संस्कृती कळणं खूप गरजेचं आहे. आत्ताच्या ज्या स्क्रीनमुळं, मोबाईलमुळं जे काही जास्त हे आहे ना, तो इथे कमी होईल आणि मुलांना ह्या गोष्टी जास्त समजल्या पाहिजेत. तर ह्या जर सानिध्यात आपण गेलो ना तर आपल्यालाच एवढं छान वाटतं. आपण तर गावाकडेच राहतो, पण जी शहरातले असतील, परदेशातले असतील त्यांच्यासाठी तर हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. पहा ना, वाद्य वाजवणारे किती लोक आहेत, किती छान त्यांच्या पोज आहेत, अगदी म्हणजे किती सुंदर रेखाटलं आहे. त्यांचे कपडे पहा तुम्ही, त्यांचे पाय, हात सगळं काही व्यवस्थित असं तिथं. त्यांचे त्या पोज पहा. आता ह्या व्यक्तीची पोज तुम्ही पाहू शकताय, हा व्यक्ती खाली झोपलेला आहे. बापरे, आपला तर सॅल्यूट आहे, माझा सलाम आहे त्यांना.
एवढं सुंदर इथं त्यांनी रेखाटलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला इतकं म्हणजे पाहावं तेवढं कमी आणि दाखवावं तेवढं तुम्हाला काय काय सांगू, खूप सुंदर आहे. ही महिलासुद्धा पाहू शकता किती सुंदर दाखवली ती. लहान मुलं असतील, परत हे जे काही पहिले खायचं असायचे आयटम, जे काही घरं दारं म्हणजे इतकंसं आपल्याला जे बनवायला जे लागतं काही गोष्टी, तर त्यासाठी किती खर्च येतो, तर ह्याच्यासाठी किती खर्च आला असेल तर मित्र इमॅजिनच नाही करू शकत किती आला असेल. पण नक्की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पहा, तिथं जाऊन ह्याचा आनंद घ्या. ज्यांना कुणाला जाणं शक्य नसेल तर व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित पहा आणि खूप आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप सारे ह्यांचे व्हिडिओ आहेत. मला होता होईल तेवढं मी शूट इथं केलेलं आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा नक्कीच एक प्रयत्न आहे. तर पुढे गेल्याच्या नंतर पहा इथं ही पालखी निघायची पहिली पालखी, ह्या तुतारी असेल, अजून ह्या ज्या बाकीच्या गोष्टी असतील पहा तुम्ही, भटजी असतील, किती सुंदर रेखाटले. लहान मुलं, स्त्रिया, अगदी जुन्या लोकांचा पेहराव त्या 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 पद्धतीने तर सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल. पहा त्यांच्या चेहऱ्यावरचे, मला तर ती एक गोष्ट फार प्रामुख्याने आवडली की त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव आहेत ना ते खरंच म्हणजे त्या कलाकारांनी कसं एवढे हे केलं ना, त्यांची तेवढी निरीक्षण शक्ती किती असेल, ते कसं हे केलं असेल, बापरे मस्तच. पहा आता हे किती छान आहे का नाही, एकदम ओरिजिनल वाटतंय का नाही. आता हा कुत्रासुद्धा बघा ना तुम्ही किती सुंदर. जेवढं त्यांचं हे करू ना तेवढं कमीच पडेल. आणि हो, व्हिडिओला असा सपोर्ट करा. तर आता पुढचा एक तुम्हाला नक्कीच व्हिडिओ नंतर भेटूयात पुढे. बाय.